मित्रांनो, लवकरच I P L स्पर्धा सुरू होणार आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील वादानंतर आता सतरा मे पासून पुन्हा स्पर्धा सुरू होत आहे. या वादामुळे I P L पुढे ढकलली गेली होती. स्पर्धेचे फायनल सव्वीस मे ऐवजी तीन जूनला खेळवले जाणार आहे. स्पर्धा पुढे गेल्याने विदेशी खेळाडू आता त्यांच्या आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी मायदेशी जाणार असल्याने ते I P एलला उपलब्ध नसणार आहे. यामुळे प्रत्येक संघाची गोची झाली आहे. यामध्ये मुंबईचे Ryan Rickelton, Will Jack, Corbin Bosch हे खेळाडू उर्वरित सामने तसेच प्ले ऑफच्या सामन्यांसाठी उपलब्ध नसणार आहे. त्यामुळेच मुंबईने संघात मोठा बदल करण्याचे ठरवले आहे. मुंबईचा संघ जर प्ले ऑफमध्ये दाखल झाला तर इंग्लंडच्या जॉनी बेस्टोला आपल्या ताफ्यात संधी देणार आहे. जॉनीला I P एलच्या लिलावात कोणीही वाली ठरला नव्हता, पण आता मुंबईने रिकल्टन ऐवजी बेस्टोला संधी देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे मुंबईसाठी चांगली बातमी म्हणावी लागेल. तर will jack आणि कार्बन बॉश ऐवजी पलटण कुणाला संधी देणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.